Hello everyone, We Love Fashion and ट्रेंड्समध्ये तुमचं स्वागत आहे. लग्न प्रसंग असो किंवा कोणताही आपला सांस्कृतिक कार्यक्रम, प्रत्येक मुलीला अशा खास प्रसंगासाठी ट्रॅडिशनल आणि इतरांपेक्षा वेगळा लुक करायचा असतो. या पारंपरिक कार्यक्रमांसाठी लेहंगा, साडी, पटियाला, सलवार सूट्स असे अनेक ऑप्शन्स अवेलेबल असतात आणि मुलीही अशा ट्रॅडिशनल आउटफिट्सना जास्त प्रेफरन्स देतात. या आउटफिट्सवरती अगदी योग्य ते ॲक्सेसरीज वेअर करणेही महत्त्वाचे आहे, जेणेकरून तुमचा लुक आणखीन आकर्षक, सुंदर दिसू शकेल. दागिने म्हणून नेकलेस, कानातले, नथ, पैंजण असे अनेक पर्याय आपल्यासाठी उपलब्ध असतात. या सर्व दागिन्यांप्रमाणेच हातातल्या बांगड्याही तितक्याच महत्त्वपूर्ण आहेत. तुमचा लुक कंप्लीट करण्यासाठी तुम्ही लेटेस्ट स्टाईलचे रजवाडी कंगन डिझाईन्स ट्राय करू शकता. हे ऑनलाईन किंवा ऑफलाईन दोन्ही ठिकाणी खरेदी करता येऊ शकतात. जरी ते इतर बांगड्यांपेक्षा थोडे महाग असले तरी ते घातल्यानंतर तुम्हाला एक सुंदर लुक मिळेल. कोरलेले आणि कुंदन जडवलेले डिझाईन आणि त्यावर अनोखे नक्षीकाम तुम्हाला पारंपरिक लुक देतील. तर आज आपण या व्हिडिओमध्ये असेच रजवाडी bangles डिझाईन्स बघणार आहोत. तर हे बघा, लग्नाच्या वेळी थोडे हेवी वर्क असणारे लेहंगा आणि दागिने अधिक आकर्षक दिसतात. अशा परिस्थितीत तुम्ही लाल आणि हिरव्या रंगाचे कुंदन वर्क डिझाईन असलेल्या बांगड्या ट्राय करू शकता. तुम्ही हे सिंगल दोन्ही हातात घाला किंवा एका हातात घातलं तरी चालेल आणि यासोबत तुम्हाला जास्त बांगड्या घालण्याचीही गरज लागणार नाही. इतक्या या ब्रॉड असतात आणि दिसायला देखील सुंदर दिसतात. लग्नाच्या दिवशी सर्वांचे लक्ष तुमच्यावर केंद्रित करायचं असेल तर तुम्ही या जाळीदार सोनेरी रजवाडी कंगनही ट्राय करू शकता. तुमच्या लेहंग्यासारख्याच रंगाच्या बांगड्यांसोबत किंवा कॉन्ट्रास्ट रंगासोबत तुम्ही तुमचा लुक क्लासी बनवू शकता. या प्रकारच्या बांगड्यांवर अतिशय बारीक जाळीदार डिझाईन बनवलेले असते. अशा बांगड्या राजस्थानी आणि मारवाडी कारागिरीने तयार केलेल्या असतात. दागिन्यांमध्ये मीनाकारी वर्क खूप जुने आहे आणि ते दिसायला देखील सुंदर दिसते. तुम्ही या प्रकारच्या कंगनसह लाल किंवा हिरव्या रंगाच्या साध्या बांगड्या देखील घालू शकता, ज्या तुम्हाला खूप आकर्षक लुक देतील. जर तुम्ही राजस्थानी लेहंगा घातला असेल किंवा साडी नेसली असेल बांधणी वगैरे, तर या प्रकारचे कंगन तुम्ही घालू शकता आणि तुम्हाला एक कंप्लीट लुक मिळेल. तर आता सण समारंभात साडीवरती त्याच त्याच साध्या बांगड्या घालायचे सोडा आणि हे असे रजवाडी कंगन नक्की ट्राय करून बघा. तुम्हाला जर हा आजचा व्हिडिओ हेल्पफुल वाटला असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक द्या, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात आपण नवीन अशाच वेगवेगळ्या स्टायलिंग टिप्स व्हिडिओसोबत. Till then take care, bye.